मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काही काही व्यक्ती बरोबर असूनही चुकीचे त्याला म्हणतात. तर अशावेळी आपली प्रतिक्रिया काय असावी किंवा आपले उत्तर काय असावे? आपल्या अवतीभोवती बरेच व्यक्ती असे दिसतात आणि त्या व्यक्तीमधील काही व्यक्ती असे असतात की एखादी गोष्ट बरोबरसुद्धा आहे पण त्याला चुकीचेच मानत असतात. आपल्याही संदर्भात असेच होत असेल तर आपण काय करतो, आपण त्याला बरोबर कसे आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण समोरची व्यक्ती ते मानत नाही. म्हणून अशा प्रसंगी काय करावे किंवा योग्य प्रतिक्रिया काय असावी? तर मित्रांनो, अशावेळी बरोबर असूनही चुकीचे जर समोरचे व्यक्ती म्हणत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी आपण काहीही बोलू नये किंवा त्यावर कुठलीही प्रतिक्रिया देऊ नये. कारण कुठलीही प्रतिक्रिया आपण देऊ तर नक्कीच त्याला ते विरोधातच काढतील, नक्कीच ते त्याला चुकीचेच म्हणतील. म्हणून आपण त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देणे हे उचित नाही, कारण ते व्यक्ती तशाच पद्धतीचे आहे. त्यांना कितीही आपण समजून सांगण्याचा प्रयत्न केला, कितीही बरोबर आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला तर ते मानणार नाही. म्हणजेच यामध्ये आपला वेळ जातो, आपला ते वेळ खूप घेणार आणि आपल्याला मनशांतीसुद्धा मिळणार नाही, समजून सांगितल्याचे समाधानसुद्धा मिळणार नाही. म्हणून अशा प्रसंगी आपण चूप राहणे हेच उत्तम आहे आणि हेच त्यावरचे उत्तर आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.